नमस्कार, mai मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आज पवित्र रमजान ईद, काल हिंदू सण गुढीपाडवा होता, नववर्ष मराठी, त्याबद्दल शुभेच्छा दिल्या. आज मुस्लिमांमधला सर्वात पवित्र सण असलेला एक महिन्याच्या उपवासानंतर येणारा रमजान ईद किंवा ज्याला रमादान ईद म्हणतात, त्यानिमित्त सर्व देशवासियांना, mai मराठीच्या सर्व दर्शकांना मी शुभेच्छा देतो. मित्र हो, रमजान हा मुस्लिमांचा सण आहे, मुस्लिम बांधवांचा. मला जवळपास 50 जणांच्या निमंत्रण आहेत आजचे, शिरकुर्मा वगैरे घ्यायला या म्हणून ईद निमित्त. आणि सकाळपासून 10-12 झालेले आहेत. आता मला चक्कर येते इतका शिरकुर्मा आणि परत आता बाकीचे करायचे आहेत. तर मग विचार केला की मग मुस्लिमांचा सण असल्यामुळे आपण त्यांच्याविषयीच एखादा व्हिडिओ बनवावा का, कारण सध्या आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये काहीही झालं तर हिंदू मुस्लिम करण्याची जी स्पर्धा लागलेली आहे स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी, हिंदू आणि मुस्लिमांमध्ये दरी, महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी दरी, हे जे दऱ्या पाडण्याचं ना पुन्हा षडयंत्र सुरू झालेलं आहे, जाती जातीच्या धर्माच्या भिंती बांधण्याचं पुन्हा षडयंत्र सुरू झालेलं आहे. अशा वेळी आपण काहीतरी बोललं पाहिजे म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. कारण मित्र, मी एका ग्रामीण भागात राहणारा शेतकऱ्याचा मुलगा, आपल्याला फार काही अभ्यास नाही, काय काय राजांच्या भांडणं होते, काय झाले काय नाही त्याच्याशी काय देणं घेणं, पण माझ्या गावामध्ये माझ्या परिसरामध्ये वागत असताना जगत असताना मुस्लिम बांधवांचा काही विरोध होतो का सहकार्य होतं याचा विचार केल्यानंतर मला कधीच कुठं आढळलं नाही किंवा कुण्यातरी मुस्लिमांनी विनाकारण मला मी विशिष्ट जातीचा किंवा धर्माचा आहे म्हणून विरोध केलेला, काही विषयच नाही. अगदी भावाभावासारखं राहणारे आमच्याकडे कुटुंब आहेत, एकमेकांच्या सुखदुःखात जाणारे, एकमेकांना छातीचा कोट करून साथ देणारे. आता मी पाहिलेले माझ्या अल्पबुद्धीला जेवढे, बरं मला काही प्रश्न पडले, आता तेवढं आंतरराष्ट्रीय राजकारण आपल्याला काही माहीत नाही. आपल्या आजूबाजूला आपल्या महाराष्ट्रात घडलेल्या घटना ज्यावेळेस मी काही आठवल्या की बाबा मग तिथं मुस्लिमांचा काही संबंध आहे का, असा प्रश्न मी स्वतःला विचारला, तोच तुम्हाला विचारतोय की वर्ण व्यवस्थेची निर्मिती मुस्लिमांनी केली का?
बघा, माझे प्रश्न तुम्हाला पटतात की नाही, की वर्णव्यवस्था जी झाली 6,000-6,500 जाती माणसामध्ये, उच्चवर्णीय, फलाना, शूद्र, अतिशूद्र, ही मुस्लिमांनी केलं का? बरं, दुसरा प्रश्न, जाती व्यवस्थेची निर्मिती मुस्लिमांनी केली का? साधे सुधे प्रश्न आहेत माझ्या मनाला मी विचारलेले. जातीपातीमधील उच्च निश्चितेची निर्मिती मुसलमानांनी केली का? जे माझ्या रोजच्या जगण्याचे प्रश्न आहेत, रोजचे विषय आहेत, त्याच्यावर मी काही प्रश्न मला पडलेले तुम्हाला सांगतो. नंबर 4, संत नामदेव महाराजांना औंढा नागनाथच्या मंदिरातून हकालून देणारे मुस्लिम होते का? का आणखी कुणी होते? बघा, पाचवा प्रश्न पडला की संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडविणारे मुस्लिम होते की आणखी कोणी होते? बघा, विचार करा. नंबर 6, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध मुस्लिमांनी केला होता का आणखी कोणी केला होता? स्वाभाविक आहे प्रश्न पडणं. नंबर 7, <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांची विष पाजून हत्या मुसलमानांनी केली होती का आणखी कोणी? जी चर्चा चालू असते, कुणी केली होती? स्वतःला प्रश्न विचारा. नंबर 8, छत्रपती शिवाजी महाराजांवर पहिला वार करणारा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हा मुसलमान होता का? का आणखी कोणी होता? नंबर 9, जेम्स लेन करवी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे पुण्यातील हे मुसलमान होते का आणखी कोणी होते? हाही प्रश्न आपण विचारला पाहिजे या निमित्तानं. नंबर 10, छत्रपती संभाजी महाराजांना विरोध म्हणतोय, शेवट कुणाच्या सांगण्यावरून केला, काय केला, हा भाग स्वतंत्र अभ्यासाचा मुद्दा आहे तो. पण महाराजांना, संभाजी महाराजांना विरोध, ज्यांना की आता काल परवापर्यंत उघडं पडू दिलं नाही, त्यांची प्रतिमा काय काय केली, स्त्री लंपट फलाने, जो की इतके विद्वान आणि इतके पराक्रमी राजे होते, ते मुसलमानांनी केली का? का आणखी कोणी केली? 11वा प्रश्न आहे की छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणारे मुस्लिम होते का आणखी कोणी होते? याचा इतिहास आपण वाचला पाहिजे. नंबर 12 प्रश्न, क्रांतीवीर उमाजी नाईकांची हत्या मुस्लिमांनी केली का आणखी कोणी केली इतरांनीच? हाही प्रश्न विचारला पाहिजे. 13वा प्रश्न आहे, शाहू महाराजांना विरोध मुस्लिमांनी केला का आणखी कोणी केला? नंबर 14 प्रश्न पडलेला आहे की महात्मा फुलेंना लग्नाच्या वरातीतून मुस्लिमांनी हाकालले की आणखी कोणी हाकालले? 15वा प्रश्न आहे की महात्मा फुलेंना मारण्यासाठी मारेकरी मुस्लिमांनी पाठवले होते का आणखी कोणी पाठवले होते? बघा वाचून. 16वा प्रश्न आहे की सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर शेण आणि चिखलफेक करणारे मुस्लिम होते का आणखी कोणी होते वेगळेच? नंबर 17, महात्मा बसवेश्वरांची हत्या मुस्लिमांनी केली होती का की आणखी कोणी केली होती?
18वा प्रश्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची बदनामी मुस्लिमांनी केली होती का आणखी कुणी केली होती? 19वा प्रश्न आहे की स्त्रियांना गुलाम मुसलमानांनी केले होते का आणखी कुणी केले होते? 20वा प्रश्न आहे की संत जनाबाईंवर चोरीचा आळ घालून पंढरपुरातून त्यांची धिंड काढणारे मुस्लिम होते का आणखी कुणी होते दुसरेच? 21वा प्रश्न आहे की संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या 3 भावंडांना आळंदीत फुटकं खापर सुद्धा न मिळू देणारे मुस्लिम होते की आणखी कुणी होते? 22वा प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे राहुल सोलापूरकर, प्रशांत कोरटकर सारखे हे लोक मुस्लिम आहेत का आणखी कुणी आहेत? असे एक नाही मित्र, वेळेची मर्यादा असल्यामुळे मी 10-20 प्रश्न घेतले, पण असे 1000 प्रश्न विचारता येतील, 1000 प्रश्न. आणि मग आपलं लक्षात येईल की नेमकं कोण आपले शत्रू आहेत, कोण मित्र आहेत. ज्याला आपण प्रचंड शत्रू समजतो ते खरंच इतके मोठे शत्रू आहेत का? आणि ज्यांना आपले तारणहार समजतो ते खरंच तारणहार आहेत? आपल्या महापुरुषांबद्दल, आपल्या आस्थेबद्दल ज्यांच्या मनात प्रचंड द्वेष आहे, ज्यांच्या मनात गाठ आहे, ज्यांच्याकडून सतत गरळ ओकली जाते, त्यांचं सुद्धा या निमित्तानं चिरफाड झाली पाहिजे, चिंतन झालं पाहिजे. उगे कोणीतरी म्हणलं म्हणून आपल्या आई वडिलांना शिकवून आपल्याला शहाणं केलेलं आहे, बुद्धी आज आपल्याला आलेली आहे, सुशिक्षित झालेलो आहोत. अशा वेळी जर आपण विचार करत नसू तर मग फक्त आपण साक्षर झालो, सुसंस्कृत झालोत की नाही अशी वाटावी अशी परिस्थिती आहे. की कुणाचे स्तुती किंवा कुणाची बाजू घेण्याचा प्रश्न नाही, पण जे आहे ते सत्य असत्याशी केले मनग्वाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, सत्य असत्याशी केले मनग्वाही, नाही मानिले बहुमता. सत्य असत्याशी मनाला ग्वाही केली पाहिजे, चिंतन केलं पाहिजे मित्र. तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. सत्याच्या बाजूने राहिलं पाहिजे, सत्याची बाजू घेतली पाहिजे, ही आपल्या संतांची शिकवण आहे. त्या दृष्टीने चिंतन व्हावं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी चिंतन करा, माझ्या बोलण्यामध्ये तथ्य आहे का का नाही, तुम्हाला जे वाटतंय ते खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटचा विषय घेऊन व्हिडिओ बनवण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.